ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या लीला. एखाद्याने गाडीला जायला आज्ञा मागितली की काय घाई आहे, भाकर तुकडा खाऊन जा म्हणायचे. ज्यांनी आज्ञा पाळली त्यांचे भले झाले, ज्यांनी अवमान केला त्यांना रोकडे अनुभव आले. आज्ञेबाहेर वागले की त्यांचे हाल व्हायचे. खरं तर बाबा त्रिकालज्ञानी असल्यामुळे कोणत्या वेळी कुठे काय घडणार आहे हे त्यांना वर्तमानातच समजायचे. ती वेळ टाळण्यासाठी ते भक्तांना थांबवून ठेवायचे इतकेच. ज्यांनी ज्यांनी आज्ञा मोडली त्यांचे हाल झाले. कुणाच्या गाडीचे चाक तुटले तर कोणाचे घोडे थकले, कुणाच्या गाड्या चुकल्या तर कुणाचा टांगा उलटला. उपाशी राहिले, चुरमुरे खावे लागले, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले, जन्माची आठवण राहिली. ज्यांनी आज्ञा पाळली त्यांना अवेळीसुद्धा गाड्या मिळाल्या. एकदा तात्यांना कोपरगावच्या बाजाराला जायचे होते. बाबा आज्ञा देईनात. फार आग्रह केला तर श्यामाला घेऊन जा म्हणाले. पण तात्यांनी ते पण ऐकले नाही. टांगा जोडला आणि निघाले तर टांग्याचा घोडा उच्छृंखल निघाला. आजार बिजार लांब राहिला. चार माणसांनी धरून आणलं. असंच तात्या एकदा कोलारगावला चालले. पूर्ण आज्ञा नव्हती तरी गेले. टांगा बेफाम उधळला. साई कृपेने बाबळीवर आदळला, त्यामुळे फार हानी झाली नाही. एकदा मुंबईचा एक गृहस्थ आला. त्याला बाबांनी मशिदीत वर चढू दिले नाही. त्याची इच्छा होती गुडघे टेकून दर्शन घेईन, बाबांच्या हाताचे चुंबन घेईन, जवळ बसेन, पण त्याला सभामंडपाच्या वर चढू दिले नाही. पुढे तो जायला निघाला तेव्हा म्हणाले, काय घाई आहे, जाऊ नको. तरी तसाच गेला तर साऊळ विहीर ओलांडल्यावर टांगा उलटला. गृहस्थ घसरत घसरत पुढे गेला. पुढे तो कोपरगावच्या हॉस्पिटलमध्ये अनेक दिवस ॲडमिट होता. बांद्र्याचे एक भक्त रामचंद्र तरखड, त्यांचे वडील आत्माराम उर्फ बाबासाहेब यांनी साईंची एक प्रतिमा आणली. त्याला चंदनाचा देवारा केला. त्रिकाळ पूजा करायची. मुलगा साईंना नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्न घ्यायचा नाही. आई पण साई भक्त. आई एकदा शिर्डीला निघाली. वडिलांनी मुलाला आईबरोबर जाण्यासाठी आग्रह केला. मी साईंना नैवेद्य दाखवीन, त्यांना समर्पित केल्याशिवाय जेवणार नाही म्हणाले. वडिलांनी आश्वासन दिले म्हणून मुलगा शिर्डीला आला. बाबासाहेब रोज साखरेचा नैवेद्य दाखवायचे. एक दिवस विसरले. दुपारी जेवायला आले तर जेवणात प्रसादाची साखर नाही. जेवणावरून उठून माफी मागितली. मुलाला पत्र लिहिले. त्याच दिवशी मशिदीत बाबा म्हणाले, काय करू, बांद्र्याला गेलो पण खायला प्यायला काही मिळाले नाही, म्हणून उपाशी चालो.
भर दुपारी दाराला कुलूप, पण तसाच आत गेलो. आतडी कळवळली, खायला काही मिळाले नाही. मुलगा समजला आज वडील विसरले. घरी सविस्तर पत्र लिहिले. दोन्ही पत्र एकमेकांना पोहोचली. असा हा साईंचा खेळ नित्याचाच. त्याच मुलाची आई एकदा खानावळीत जेवायला बसली तर दारात एक कुत्रा आला. त्याला तिने चतकोर भाकरी घातली. मग त्याच वेळी चिखलात भरलेले पाय भुकेले एक डुक्कर आले, त्यालाही तिने भाकरी घातली. दुपारी मशिदीत आली तर बाबा तृप्तीचा ढेकर देत होते. म्हणाले, तुझे जेवण जेवलो. श्वान, सुकर, मांजर, मुंगी, जलचर या सर्व भूतमात्रात मी आहे. याच तरखडबाईंनी एकदा बाळारामाच्या मुलाबरोबर घरातला एक पेढा पाठवला. म्हणजे असे झाले, बाळारामांचा मुलगा सांगायला आला, मी वडिलांचे क्रियाकर्म करायला शिर्डीला चाललो आहे. बाबांना द्यायला बाई काहीतरी शोधू लागल्या तर एक पेढा सापडला, तेवढाच त्यांच्याकडे पाठवला. बाळारामांचा मुलगा दोनदा दर्शनाला आला, पण साईंना पेढा द्यायला विसरला. तेव्हा साईंनी स्वतःच त्याला तो मागितला. म्हणाले, आईने माझ्यासाठी पाठवलेला माझा खाऊ का देत नाहीस? मग त्याने पेढा आणून दिला. अशी ही साईंची व्यापकता. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.